स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण सकाळचा नाश्ता असो किंवा मग मुलांचा टिफिन, त्यासाठी खमंग आणि खुसखुशीत असं कांद्याचं थालीपीठ बनवणार आणि काही छोटे पण थालीपीठ बनवलेले आहेत की जे आपण टिफिनमध्ये सहज देता येतात व मुलांना पण आवडतात खाण्यासाठी.
हे मोठे आहोत.
त्यामुळे मी काही छोटे आणि काही मोठे असे हे थालीपीठ तयार केलेले आहेत.
थालीपीठासोबत
सोबत तुम्ही सॉस, शेंगदाणा चटणी, लोणचं, तक्कू किंवा मग दही किंवा साजूक तूप तुमच्या आवडीनं कोणतीही चटणी किंवा हे तुम्ही टिफिनमध्ये नेऊ शकता किंवा मग नाश्त्याला पण खाऊ शकता. थालीपीठासोबत लोणीसुद्धा अप्रतिम छान खुसखुशीत आणि कमी तेलकट होणारे थालीपीठ बनवण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल.
ती लागते खायला. रेसिपीला आता आपण हे
खमंग आणि खुसखुशीत असं कांद्याचं थालीपीठ तयार करूया.
स्वागत कांद्याचं
आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी मी ही छोटे मीडियम साईजचे तीन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर वाटी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
हे मी अर्धी घेतलेली आहे,
याच वाटीनं दोन वाट्या मी ज्वारीचं पीठ ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे.
ज्वारी घेणार आहे.
अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये माझ्याकडे तांदळाचं पीठ नसल्यामुळे मी तांदळाचं पीठ घालत नाही आहे. तांदळाच्या पिठाने पण खूप छान खुसखुशीत थालीपीठ तयार होतात. दोन चमचे तुम्ही तांदळाचं पीठ यामध्ये चवीपुरतं लाल तिखट टाकून घ्यायचं.
पण घालू शकतो.
यामध्ये हिरवी मिरची टाकली तरी चालते, पण मी शक्यतो लाल तिखटाचे बनवते आहे. तुमच्या आवडीनं तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. थोडीशी छोट्या अर्ध्या चमचा हळद टाकून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून टाकून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ पचायला हलकं बनतं.
हिंग घ्यायचंय,
पण याच्यात धनेपूड आणि जिरेपूड न टाकता भाजून घेतलेले जिरे मी हातावरती क्रश करून टाकणार आहे. यामुळे काय होतं, टेस्ट पण छान लागते. एक अर्धा चमचा जिरे आहेत हे हातावरती, अर्धा चमचा ओवा आहे हा पण हातावरती चोळून टाकायचा.
भाजून घेतलेला
भाजून घेतलेले पांढरे तीळ टाकून घ्यायचे.
एक
छोट्या चमच्याभर तेल टाकून घ्यायचं यामध्ये. यामुळे काय होतं, थालीपीठ साहित्य मिक्स करून घ्यायचं एकत्र.
सर्व साहित्य
यामध्ये वापरलेलं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. तुम्ही यामध्ये बाजरीचं पीठ वापरू शकता किंवा मग मसाल्यात पण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त प्रमाण करू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊया.
हे कोरडे आधी
जिन्नस आपण छान मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये अंदाजाने थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ छान, फार घट्ट नाही व फार सैलसर नाही, असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पीठ आपण छान मळून घेऊया.
हे पीठ आपण
मळून घेतले, थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे पीठ थोडंसं हाताला कमी चिटकलं जातं. असं साधारण सैलसर पीठ मळायचं, एकदम सैल नाही व एकदम आपण पोळीला मळतो तसं घट्ट पण नाही मळायचं. ते मी सुरुवातीला मुलांच्या टिफिनसाठी छोट्या पॅनमध्ये याचे थालीपीठ भरून घेणार आहे कांद्याचे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं ह्या पॅनवरती. कमी तेलात करणार आहोत. हे पुसून घ्यायचं व्यवस्थित पॅन, म्हणजे चिटकल्या जात नाहीत ह्या पॅनमध्ये थालीपीठ. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही मोठ्या पॅनमध्ये पण बनवू शकता. मी आधी छोट्या पॅनमध्ये बनवणार आहे आणि मग नंतर तव्यावरती पण मी गोळा घ्यायचा, एक पिठाचा छोटा गोळा घ्यायचा एक.
छोटासा
आणि ह्या प्रत्येक साच्यामध्ये ठेवून शक्यतो जमेल तितकं आपण हे पातळ थापून घ्यायचे. मुलांच्या टिफिनमध्ये असे गोल गोल छोटे छोटे थालीपीठ दिल्यानंतर मुलं आवडीनं खातात आणि द्यायला पण सोपे जातात. आता हे थापून घेतले, मध्यभागी आपण जसं थालपीठाला नेहमी होल बनवतो तसं याला होल बनवून घ्यायचं आहे. असेच आपण सर्व साच्यामध्ये नर्सरी किंवा छोट्या मुलांसाठी बनवणार असाल तर यामध्ये बिलकुल तिखट नाही टाकलं तरी हे थालीपीठ अतिशय चवीला सुंदर होतात.
थालीपीठ लावून
मात्र भरपूर कोथिंबीर आणि अजून पौष्टिक जर बनवायचे असतील तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या मेथी, पालक, जे मुलं भाज्या खात नाहीत अशा पालेभाज्या पण तुम्ही टाकू शकता. आता हे आपण सर्व साच्यामध्ये लावून झालं तेल टाकून घ्यायचं यामध्ये एक थेंब थेंब.
थोडं झालंय थालीपीठ.
पण ह्या छोटे जे थालीपीठ लावलेला तवा आहे तो आपण गॅस सुरू करून भाजायला ठेवलेला आहे. आता यावरती एक झाकण टाकून होईपर्यंत हे भाजून घ्यायचं.
खरपूस घ्यायचंय.
जसं नेहमीप्रमाणे मोठं थालीपीठ बनवतो तसं तव्यावरती थालीपीठ लावून घ्यायचं. यावरती पण थोडंसं तेल तवा घेतला आहे, तुम्ही लोखंडी तव्यावर लावलं तरी ह्या काहीच हरकत नाही.
तेल टाकून घ्यायचं.
आणि हे सर्व तेल टिश्यू पेपरनं पूर्ण तव्याला लावून घ्यायचं आहे. छोटे छोटे थालीपीठ टिफिनसाठी कसं द्यायला सोपं पडतं, हे मोठं थालीपीठ आपल्याला तोडून वगैरे टिफिनमध्ये द्यायला लागतं, त्यामुळे शक्यतो छोटं थालीपीठ दिले की मुलांना पण आवडतं छोटी साईज आणि इझी होतं द्यायला पण. आता याला आपण तेल लावून गोळा घ्यायचा आहे आपल्याला.
पिठाचा घेतलेला
यावरती पातळ असं थालीपीठ तुम्हाला हवं त्या साईजमध्ये छोटं मोठं थापून घ्यायचं आहे, पण शक्यतो पातळ थापायचं म्हणजे छान खरपूस थालीपीठ तयार होतं हे. आता हे छान पातळ सर आपण थापून घेऊया. यावर छान पातळ आपण थापून घेतलेले आहे, याला पण आपण होल करून घ्यायचे म्हणजे वाफ छान येते थालपीठाला व भाजल्या छान जातं.
थालीपीठ
मध्ये आपण जसं मिनी थालपीठला तेल टाकून घेतले तसं प्रत्येक होलमध्ये आपण असे तेल टाकून घ्यायचं, म्हणजे याला वाफ पण छान येते व तेलामुळे थालीपीठ छान खुरखुस खुसखुशीत पण होते. एका गॅसवरती छोटे थालीपीठ भाजायला ठेवले तर दुसऱ्या गॅसवरती आपण हा गॅस सुरू करून तवा ठेवलेला आहे थालीपीठ भाजण्यासाठी. आता यावरती एक झाकण टाकून घ्यायचं आहे आणि हे पण थालीपीठ छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. दोन्ही थालीपीठ भाजताना गॅस मात्र मीडियम टू लो ठेवायचा, एकदम लोवरती नाही व एकदम हायवरती नाही भाजून घ्यायचे. छोटे थालीपीठ लावलेले होते ते झाले का ते चेक करूया. यावरचं झाकण काढून घेतलंय, थालीपीठ झालं का ते चेक करून घेऊया. अगदी छान खरपूस थालीपीठ झाले. काही जण दोन्ही साईडनं थालीपीठ भाजवतात भाजतात, पण मी शक्यतो एका साईडनंच भाजते. जर हवा असेल तर तुम्ही या साईडनं पण भाजू शकता. आता हे थालीपीठ आपले सर्व तयार आहेत. गॅस बंद करून घेऊया.
आपण
एका टिश्यू पेपरवरती जाळीवरती काढून घ्यायचे, पूर्ण थंड करून घ्यायचे. तर आपण जे तव्यावरती थालीपीठ लावलं होतं ते झालं काढून घ्यायचं आहे.
ते झालं का ते चेक.
पण थालीपीठ आपण झालं का ते चेक करून घेऊया.
अगदी खुसखुशीत थालीपीठ तयार झालेलं आहे. हे पण थालीपीठ आपण अगदी कमी तेलात तयार केलेलं आहे. आता हे थालीपीठ आपलं तयार आहे, काढून आपण सर्व थालीपीठ छोटे आणि मोठे तयार करून आपले टिफिन किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे कांद्याचे खुसखुशीत असे थालीपीठ पाहू शकता.
घेऊया. तयार आहेत घेऊया.
अगदी खुसखुशीत थालीपीठ तयार होतं. अशाच नवीन टिफिन आणि नाश्त्याच्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.